श्रावणाचा पावन महिना चालू झाला आणि या महिन्यामध्ये श्री शंकराची पूजा केली जाते. त्यामुळे पिंडीवर कोणत्या गोष्टीने अभिषेक करावा हे आज इथे आपण सांगणार आहोत. शिवलिंगाला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात. महादेवाला अनेक द्रव्यांनी अभिषेक केला जातो, परंतु प्रत्येक प्रकारच्या अभिषेकासाठी वेगवेगळे परिणाम आहेत. त्यामुळे कोणत्या द्रव्याने अभिषेक केल्याने काय फळ मिळते हे आज आपण इथे पाहणार आहोत. शिवलिंगावर जर कच्चे तांदूळ अर्पण केले तर धनाची प्राप्ती होते. जर तीळ अर्पण केले तर सर्व पापांचा नाश होतो. तसेच शिवलिंगावर जर आपण जव अर्पण केले तर अनेक दिवसांपासून ज्या सुरू असलेल्या समस्या असतात त्या हळूहळू दूर होतात. जर शिवलिंगावरती गहू अर्पण केले तर योग्य पुत्राची प्राप्ती होते. आणि हे अर्पण करणे म्हणजे फक्त अर्पण करणे नाही, तर पिंडी पुढे बसून, शिवलिंगापुढे बसून त्याची व्यवस्थितरित्या पूजा अर्चा करून आपण ह्या वस्तू त्याच्यावर अर्पण केल्या पाहिजेत. ओम श्री नमः शिवाय या मंत्राचा जाप केला पाहिजे. अगदी मनापासून आपण जेव्हा ही सेवा करतो तेव्हाच आपल्याला त्याचे फळ मिळते. शिवलिंगावर जर दुधात साखर मिसळून अर्पण केली तर मुलांचा मेंदू हा तीक्ष्ण होतो. शिवलिंगावर उसाचा रस जर अर्पण केला तर सर्व सांसारिक सुखांची प्राप्ती होते. तसेच शिवलिंगावर गंगेचे जल अर्पण करावे, त्यामुळे मनुष्याला सर्व सुख प्राप्ती होते. जर शिवलिंगावर मधु अर्पण केले, मध अर्पण केले तर टीबी आणि मधुमेहाच्या समस्येमध्ये आराम मिळतो. शिवलिंगावर गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप जर अर्पण केले ते शारीरिक दुर्बलता दूर होते. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शमीच्या झाडाची पाने. शिवलिंगावर शमीच्या झाडाची पाने अवश्य अर्पण करावी, त्यामुळे सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. आणि हे सर्व अभिषेक सोमवारी आणि श्रावण महिन्यामध्ये नित्य नियमाने केल्यास अधिक लाभ होतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या मनोकामना ह्या श्रावण महिन्यात जरूर पूर्ण करून घ्याव्यात, कारण shree Shankar हे अतिशय भोळे आहेत आणि म्हणूनच त्यांना आपण प्रसन्न करायला आपल्याला त्यांची फक्त मनोभावे पूजा करावी लागते. नमस्कार.